सामाजिक समीकरण जर बघितलं तर मुस्लिम समाजानं सुद्धा मला एवढी टोकाची मदत केली की खूप खूप डोक्यावर घेतलं. मराठा समाजाने मला किंबहुना कुठं सोडलं, पण मुस्लिम समाजाने मला कुठेही सोडलेलं नाहीये. मुस्लिम समाज हा माझ्याबरोबर दैवतासारखा राहिलेला आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती महाराज यांना माझा मानाचा मुजरा करतो. फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून, या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना नमस्कार करून, मराठा समाजाच्या साठी लढत असणारे महाराष्ट्रामधील एकमेव नेतृत्व मनोजदादा जरांगे यांना नमस्कार करून आज या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आरोग्य विभागावर बोलण्यास सुरुवात करतो.
तर हे होते बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे. लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या दरम्यान प्रचाराच्या दरम्यान मनोज जरांगे यांनी त्यांचा भरपूर प्रचार केला. मनोज जरांगे यांच्या समर्थनामुळे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी पंकजाताई मुंडे यांचा पराभव केला आणि ते खासदार बनले. मात्र खासदार बनल्यानंतर बजरंग बाप्पा सोनवणे यांनी प्रतिक्रिया देताना स्पष्ट सांगितलं की मला मराठा मतदारांनी दूर लोटलं, मला मराठा समाजाने दूर लोटलं, पण मुस्लिम समाजाने मला आपलंसं केलं, त्यांच्यामुळेच मी निवडून आलेलो आहे. जर मुस्लिम मतदारांनी मला मतदान केलं नसतं तर मी निवडून आलो नसतो. इतकं स्पष्टपणे बजरंग बाप्पा सोनवणे बोललेले आहेत. याचा अर्थ असा आहे की मनोज जरांगे यांनी त्यांच्यासाठी जी मेहनत घेतली ती सगळी पाण्यात गेलेली आहे. बजरंग बाप्पा सोनवणे हे शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे बीडचे खासदार आणि मनोज जरांगे यांच्यावर सुद्धा आता खूप मोठ्या प्रमाणावर आरोप होत आहे की मनोज जरांगे मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून sharad pawar यांची तुतारी वाजवण्याचंच काम करत आहेत. मात्र इतकं सगळं होऊन सुद्धा जर मनोज जरांगे यांच्याबद्दल किंवा मराठा समाजाबद्दल बजरंग बाप्पा सोनवणे असं म्हणत असतील की मला मराठ्यांनी दूर लोटलं पण मी मुस्लिम मतदारांमुळे निवडून आलेलो आहे, त्यांचे माझ्यावर खूप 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 उपकार आहेत, तर मग मनोज जरांगे आणि मराठा समाजाने सुद्धा विचार करायला पाहिजे की बजरंग बाप्पा सोनवणे सारख्यांना संसदेमध्ये पाठवून आपण नेमकं काय साध्य केलेलं आहे. मित्रांनो, विषय खरंच खूप गंभीर आहे. sharad pawar गटाचे अनेक नेते आता असंच वागायला लागलेले आहेत. हे का असं करत आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे, अजून जर तुम्ही MAHA Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सरळ सुरुवात करूया आपल्या आजच्या महत्त्वाच्या विषयाला, मूळ मुद्द्याला. बजरंग बाप्पा सोनवणे यांनी ज्या प्रकारे स्पष्टपणे सांगितलं की मराठा मतदारांमुळे नाही तर मी मुस्लिम मतदारांमुळे निवडून आलेलो आहे, तेव्हा आता ज्या ज्या मराठा मतदारांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान केलेलं आहे त्यांच्यावर विचार करण्याची वेळ आलेली आहे. बघा, बजरंग बाप्पा सोनवणे यांनी स्पष्टपणेच मराठा समाजाच्या मतदारांच्या हात न उगारता कानशिलात लावलेली आहे असं वाटत नाहीये का मित्रांनो? तेव्हा मराठा मतदारांनी या गोष्टीचा नक्कीच विचार करायला पाहिजे. बजरंग बाप्पा सोनवणे हे शरदचंद्र पवार गटाचे खासदार आहेत निलेश लंके यांच्याप्रमाणेच. आणि दोन तीन दिवसांपूर्वीच निलेश लंके यांनी असं विधान केलेलं आहे की मुस्लिम बांधवांनी म्हणजे आमच्या मुस्लिम बांधवांनी टेम्पोमध्ये गायी भरून नेणं, बैल भरून नेणं याला तुम्ही लोक आडकाठी का आणता, याला विरोध का करता? आमच्या मुस्लिम बांधवांनी चांगला धंदा करायचाच नाही का? टेम्पोमध्ये गायी नेणं हा चांगला धंदा कसा काय असू शकतो हे निलेश लंके यांचं यांनाच माहीत. बरं, निलेश लंके यांचा हा व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर टाकल्यानंतर त्यावर बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या आणि अनेक जण असं बोललेले आहेत की यांच्यासारखे खासदार संसदेमध्ये पाठवून यांच्यासारख्या लोकप्रतिनिधींना निवडून आणून आपण खूप मोठी चूक केलेली आहे, हे लोक चुकीचे आहेत. पण मित्रांनो, ही गोष्ट आधीच लक्षात यायला पाहिजे होती ना. अहो, जसा गुरु तसाच चेला निघणार ना. आपण जर थोडासा इतिहास तपासून बघितला तर एक गोष्ट प्रकर्षाने आपल्या समोर येते, ती म्हणजे sharad pawar यांचं मुस्लिम धार्जिणं धोरण हे आजचं नाहीये तर ते पूर्वीपासूनचं आहे. SHIVSENA भाजप युतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं, मात्र त्यानंतर sharad pawar यांनी काँग्रेससोबत हातमिळवणी करून स्वतःचं सरकार पुन्हा स्थापन केलं महाराष्ट्रामध्ये. पण तेव्हा निवडून आल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर sharad pawar यांनी जाहीरपणे स्टेटमेंट दिलेलं होतं की केवळ आणि केवळ मुस्लिम मतदारांमुळेच आम्ही राज्यकर्ते बनलेलो आहोत आणि आम्हाला सरकार बनवता आलेलं आहे, मुस्लिम मतदारांमुळेच आम्ही निवडून आलेलो आहोत, त्यांचे लाख लाख धन्यवाद, असं sharad pawar यांनी जाहीरपणे कबूल केलेलं होतं. खरं तर तिथपासूनच आपल्या सगळ्या लोकांना समजायला पाहिजे होतं की sharad pawar काय आणि काँग्रेस काय, हे हिंदूंना गृहीत धरतात आणि हे केवळ मुस्लिम मतांसाठी मुस्लिमांचं लांगुल चालन करतात आणि यांना असं वाटतं की आपण मराठा नेते आहोत म्हणजे मराठा लोक आपल्यालाच मतदान करणार आहेत आणि तेच आतापर्यंत घडत आलेलं होतं. याच गोष्टीचा फायदा घेऊन sharad pawar यांनी महाराष्ट्रामध्ये राजकारण केलेलं आहे. sharad pawar यांना मराठा आरक्षणापेक्षाही मुस्लिमांच्या आरक्षणाचा प्रश्न जास्त महत्त्वाचा वाटतो आणि हे त्यांनी वेळोवेळी बोलून देखील दाखवलेलं आहे. आपल्या राजकारणामध्ये सतत फुले, शाहू, आंबेडकर आणि पुरोगामित्वाचा ढोल बडवणाऱ्या sharad pawar यांना वयाची चाळीस वर्ष जाऊ द्यावी लागली आणि तेव्हा मग ते कुठे रायगडावर गेले त्यांच्या पक्षाच्या चिन्हाच्या अनावरणासाठी. पण तिथे जाऊन सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचं दर्शन यांना कोणाला घ्यावंसं वाटलं नाही आणि तीच गोष्ट पुढे रेटली गेलेली आहे संसदेमध्ये. बजरंग बाप्पा सोनवणे जेव्हा संसदेमध्ये बोलायला उभं राहिले तेव्हा त्यांना फुले शाहू आंबेडकर आठवले, शरद पवारांचं पूर्ण नाव आठवलं, मनोज जरांगे यांचं पूर्ण नाव आठवलं, पण छत्रपतींचं नाव घ्यायला विसरले.
छत्रपतींचं नाव यांच्या मुखावर येऊ नये इतकं कसं यांचं, म्हणजे देवी सरस्वती इतकी कशीच नाराज झाली या लोकांवर की हे जाणून बुजून मुद्दामहून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत नाहीत. बजरंग बाप्पा सोनवणे यांना sharad pawar बरा आठवला, बजरंग बाप्पा सोनवणे यांना मनोज जरांगे बरा आठवला, मात्र बोलत असताना छत्रपतींना वंदन करतो, छत्रपती महाराजांना वंदन करून मी भाषणाला सुरुवात करतो असं बोलता तुम्ही. अहो जीभ झडली होती का तुमची? श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज म्हणायला जीभ जडली होती का? बजरंग बाप्पा सोनवणे छत्रपती महाराजांना वंदन करून असं म्हणतो का हो? शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांची नावं तुम्हाला तेव्हा आठवली नाहीत? मुस्लिम मतदारांमुळे मी निवडून आलेलो आहे हे जाहीरपणे सांगायला बरं आठवतं तुम्हाला? आणि आपल्याकडचे लोक ह्या असल्या नेत्यांना डोक्यावर घेऊन मिरवतात. एकीकडे सगळेच जण म्हणतात की हिंदू जागा झाला पाहिजे, हिंदू जागा झाला पाहिजे. अहो पण एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, हिंदूंना जागा करणं इतकं सोपं काम नाहीये. जिथे कुरुक्षेत्राच्या रणयुद्धामध्ये साक्षात भगवंत श्री कृष्णाला अठरा अध्यायांमधले सातशे श्लोक सांगावे लागले होते, तेव्हा जाऊन कुठे अर्जुनाने शस्त्र उचललं होतं. बाबा नो, इथे तर आपण कोणीही कृष्ण नाही आहोत आणि कोणाचीच अर्जुन सारखी पात्रता सुद्धा नाहीये. तेव्हा हिंदूंना जागं करणं किती कठीण काम आहे याचा अंदाज लावा मित्रांनो. पण हार मानून कसं चालेल? आपण आपलं काम नेटाने करत राहूच. काल संसदेमध्ये वक्फ बोर्डाचं बिल सादर करण्यावरून जो काही गदारोळ झालेला आहे, जो गोंधळ माजलेला आहे, तो अख्ख्या देशाने बघितलेला आहे मित्रांनो. या लोकांना वक्फ बोर्डाचं लांगुल चालन करायचंच आहे. वक्फ बोर्डाचे अधिकार कमी होऊ नयेत यासाठी उद्धव ठाकरे, sharad pawar, राहुल गांधी, संजय राऊत, ममता बॅनर्जी, अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल ही सगळी मंडळी तमाशे करणारच आहेत. बारा तारखेपर्यंत संसदेचं सत्र चालणार आहे. मात्र आम्हाला ठाम विश्वास आहे की narendra modi आणि त्यांचे सहकारी बारा तारखेपर्यंत वक्फ बोर्डावर जे चाळीस नवीन निर्बंध लावायचे आहेत ते निर्बंध हे लोक लावणारच. आमचा सगळ्यांचा विश्वास, या देशाचा विश्वास, कोटी कोटी जनतेच्या आशा, आकांक्षा, महत्वाकांक्षा आणि अपेक्षा narendra modi यांच्या सोबत आहेत. शुभेच्छा देखील आहेत, पाठिंबा आहे, समर्थन आहे. मात्र मुस्लिम मतांमुळे आम्ही निवडून आलेलो आहोत असे जाहीरपणे सांगणारे बजरंग बाप्पा सोनवणे, निलेश लंके यांच्यासारखे खासदार तिथे संसदेमध्ये सुद्धा ह्या बिलाला विरोध करणार म्हणजे करणारच, शंभर टक्के करणार हे लोक. संजय राऊत सुद्धा राज्यसभेमध्ये गोंधळ घालणार आहे आणि संसदेचा, सभागृहाचा अमूल्य वेळ हे लोक वाया घालवणार आहेत. मात्र मित्रांनो, आता हे उघडे पडलेले आहेत, इतकं तरी तुम्ही कृपा करून लक्षात घ्या. या लोकांना आपल्याशी काही देणं घेणं नाहीये, यांना हिंदूंशी काही देणं घेणं नाहीये, यांना हिंदुत्वाशी काही देणं घेणं नाहीये, यांना हिंदुत्वाच्या विचाराशी काही देणं घेणं नाहीये. जो धर्म सगळ्यात श्रेष्ठ आहे, जो सर्वसमावेशक आहे, जो सर्वव्यापी आहे, जो सर्वसमर्पक आहे, अशा धर्मालाच नावं ठेवणं आणि अशा धर्माची सर्वांग सुंदर शिकवण आचरणात आणणाऱ्या लोकांना हिनवणे आणि त्यांचं खच्चीकरण करणे एवढंच यांचं आद्य कर्तव्य आहे. शरद पवारांची कन्या सुद्धा मुस्लिमांच्या मेळाव्यामध्ये जाऊन सरळ सांगते की बुरखा किती छान असतो. एकीकडे हे लोक पुरोगामित्वाचे ढोल बडवतात आणि दुसरीकडे तीन तलाकचं समर्थन करतात. यांचा ढोंगीपणा आणि बेगडीपणा बघून घ्या मित्रांनो. आणि आता तुम्हीच ठरवा या असल्या लोकांवर विश्वास ठेवायचा आहे का? मराठा समाजाला सुद्धा माझी विनंती आहे, निलेश लंकेंचं विधान आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांचं विधान हे एकदा तुम्ही नीट बघा, नीट लक्षात घ्या. sharad pawar यांचं सुद्धा जे काही विधान आहे ते सुद्धा तुम्ही नीट लक्षात ठेवा मित्रांनो. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला, उपोषणाला कोणाचाही विरोध नाहीये. गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांना त्यांचा न्याय आणि त्यांचा हक्क हा मिळायलाच पाहिजे. मात्र हे मिळवत असताना ह्यामध्ये गलिच्छ राजकारण होऊ नये इतकीच आमची माफक अपेक्षा आहे. आणि शिवाय हे मिळवत असताना म्हणजे मराठ्यांसाठीचं हे आरक्षण मिळवत असताना आपली डिग्निटी जायला नको यार, याकडे आपण थोडंसं लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि यासाठी आपण भाषेवर नियंत्रण मिळवणं खूप गरजेचं आहे असं मनापासून वाटतं. म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बजरंग बाप्पा सोनवणे काय किंवा निलेश लंके काय, हे संसदेमध्ये जाऊन आपल्यासाठी कधीही काहीही काम करणार नाहीयेत. हे sharad pawar म्हणणार तीच गोष्ट हे लोक करणार आणि sharad pawar हे केवळ आणि केवळ मुस्लिम मतांसाठीच काम करणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही MAHA Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA Prapanch प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, फक्त साठ ते सत्तर सबस्क्रायबर्स दूर आहोत आपण bharat प्रपंचच्या एक हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण करण्यासाठी. त्यामुळे पुन्हा एकदा हंबल रिक्वेस्ट आहे मित्रांनो, bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक जी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तिला क्लिक करून bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत त्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या कमेंटसाठी आतुरतेने वाट बघतोय. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे, जय श्रीराम.